मेंढपाळांच्यासाठी सरकारनं अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत, मात्र या सगळ्या योजना केवळ कागदावरती आहेत. मेंढपाळांच्यापर्यंत या योजना पोहोचता पोहोचत नाहीत. त्यामुळं मेंढपाळांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. आता असेच काय मेंढपाळ आता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत या संदर्भात या ठिकाणी चर्चा करणार आहोत. या मेंढपाळांचं म्हणणं असं आहे की जिल्हा प्रशासनामार्फत अधिकारी आणि कर्मचारी आमच्या तळावरती आले आणि त्यांनी आमच्या मेंढरांच्या कानामध्ये बिल्ले मारलेले आहेत. मात्र हे बिल्ले आता त्या मेंढरांच्यासाठीच अडचणीचे ठरू लागलेले आहेत.
माझ्या काय
नेमकी त्यांची समस्या काय आहे हे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
बकरी पण मरून गेली हो.
दादा, जरा तुमचं नाव सांगा आणि मग कशा पद्धतीनं हे बिल्ले मारले, कोण तुमच्याकडे आलं होतं, काय काय तुम्हाला सांगितलं आणि कशा पद्धतीनं तुम्हाला वेड्यात काढण्याचं काम केलं ते जरा सविस्तर सांगा.
हा येड्या काढला आम्हाला.
मी तानाजी धोळाप्पा नेरले बोलतोय, राहणार गडमुडशिंगी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आपल्या गावात सरकार दवाखान्यातलं डॉक्टर त्यांनी सांगितलं बिल्लं मारून घ्या, सरकारकडं आल्यात, त्यासाठी कागदपत्र जे काय लागणार आहे ते गोळा करा. ती कागदपत्र आम्ही गोळा केलीत. त्याच्यानंतर त्यांनी बिल्लं आणून मारले.
दिली आम्ही
त्याच्यावर काय सांगितलं तर त्यांनी ह्या बिल्ल्यासाठी महिन्याला सहा हजार रुपये तुमच्या जमा होणार. ह्या गोष्टीला आता कमीत कमी सहा ते सात महिने झाले आहेत.
सात महिने झाले.
त्याच्यानंतर आमच्या त्यांनी काही चौकशी केलेली नाही आहे. आणि ते आता बिल्लं आहे ते वाघऱ्यात आम्ही संध्याकाळी बकरी घालतोय जायत, आणि ते बिल्लं वाघऱ्यात अडकत्यात का एखाद्याचा कान फाटतोय, बकरं जायबन बी होतंय.
बकऱ्या आई जाय पण होत, जाय पण झाले.
त्याच्यामुळं आम्हाला अडचणी यायला लागल्यात आणि सरकारनं अजून आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. मग हे बिल्लं कशासाठी मारून दिली आहेत आम्हाला,
तुम
त्याचं उत्तर अजून आम्हाला बी आलेलं नाही, आमची चौकशीसुद्धा केलेली नाही त्यांनी.
काय सांगितलं होतं तुम्हाला?
आम्हाला सांगितलं होतं महिन्याला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यासाठी तुमच्या खात्यावर हे सहा हजार रुपये जमा होणार.
हां बर.
ते अजूनसुद्धा काही ती चौकशी झालेली नाही.
मग कागदपत्र तुम्ही
कागदपत्र काय जे लागणार आहे ते आम्ही आणून दिले त्यासनी.
हां
कागदपत्र हुडकायसाठी आम्हाला रहिवासी दाखला पाहिजे, जाती दाखला पाहिजे, हे सगळं कागदपत्र आम्ही जमा केले आहेत.
हां हां
आमच्याकडे कागदपत्र जातीचा दाखला नव्हता तरी पण आमचं आजोबा पंजोबाचं त्यांचं दाखलं गोळा करून आम्ही त्याचं हे केले.
हां
मग हे कशासाठी करायला लावलं आम्हाला? परत आम्हाला अडचणी काही तर आहेत त्यासुद्धा हल्ला होत्यात, आमचं त्रास होतोय आम्हाला.
त्याच्यावरती आपण नंतर बोलू.
हां,
तुम्हाला हा प्रस्ताव दाखल करत असताना आणखीन काय काय सांगितलं होतं त्याने, आमिष काय काय दिली होती?
हे बकऱ्यासनी बिल्लं औषध पाणी किंवा बिल्लं हे सगळं त्याच्यावर स सगळ्यासाठी चालणार होती.
हं. हां. बरं.
तिची काही चौकशी झालेली नाही, सरकारनं बी केलेलं नाही आणि इथं सरकार दवाखान्यात डॉक्टरने बी केलेलं नाही.
हां.
फक्त त्यावेळी भले बिल्लं येऊन मारून गेल्यात,
कुठं येऊन मारून गेले?
आपल्या गावामध्ये गेले
बकऱ्यात जागेवर येऊन गेल्यात.
हां, हां. बरं. आणि आता त्या बिल्ल्यांची अडचण व्हायला लागल्यात.
कागदपत्र घेऊन गेले.
अडचण व्हायला लागली.
अडचण झाली. आता बकरं जायबन एक झालं बघ, ते बिले आपल्या पोट आहे सर.
हां. असं ना?
होय पोट आहे, जायबन बकर झालं.
हां, हां, हां. बरं, बरं. म्हणजे काय होतं, म्हणजे कान तुटतात वगैरे काय होतं?
जे आहेत
का नाही
हां.
काना काना ती बिल्लं अडकते जी आहेत आणि
हां.
जाळी जाळी त्यांनी कान
ती निघत नाही, ती तिथंच गुटपळ येतं या.
हां. हां.
तेव्हा आम्हाला काय ते सांगितलं नाही होती नी, काय सांगाय नाही परत.
हां, हां, हां.
मग कसा खोटा नाटक केलाय कसं केलं आम्हाला काय कळणार झालं की
हां. मग तुम्ही पुन्हा चौकशी केली नाही का?
कुठं करणार चौकशी?
कुठं करणार आम्हाला माहितीच नाही हो.
नव्हे, ज्यांनी बिल्लं मारलं होतं त्यांच्याकडे जाऊन तुम्ही विचारणा केली नाही का?
ते अजून वरनं आलेलंच नाही म्हणतात.
तिने डॉक्टर म्हणते आता वरनं आलेलं नाही.
आले नाही म्हणजे विचारलंय म्हणजे डॉक्टरला गावातल्या,
हां.
आम्ही काय करू त्या?
आम्ही काय करा म्हणजे मोरणं याने तुमचं आम्ही काय करणार ते सांगितलं ते आम्ही केलं.
विचारलं की गावातल्या डॉक्टर आमच्या हातात काय म्हणजे
हं, हं, हं,
मी सरकार का दाखल घेणं झालं आहे आमचं?
हं. बरं. तुम्ही किती वर्ष झाली मेंढ राखताय?
मी कमीत कमी एक सोळा सतरा वर्ष झाली पेंढरा.
तुम्ही?
आम्ही बघा तीस वर्ष झाली.
तीस वर्ष. आणि तुम्ही साहेब?
आम्ही तर नाही म्हणजे पंचवीस सव्वीस वर्ष आलं, सव्वीसशे जास्त तीस वर्ष आलं बघा बकरा राखतोय आम्ही.
पंचवीस सव्वीस वर्ष झाली. म्हणजे साधारण वीस पंचवीस वर्षापासून तुम्ही मेंढ राखताय.
होय,
हां,
हो राख
गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये तुम्हाला कोणत्या तरी एखाद्या सरकारी योजनेचा लाभ मिळाला का?
नाही नाही
कधीच मिळालेलं नाही,
अजिबात नाही, अजिबात नाही.
आम्हाला काहीच मिळालं नाही, कुठलाच मिळाला नाही आम्हाला.
दिलेलं नाही आणि इथं पण पोचूच दिलेलं नाही, कुठे
हां.
आम्हाला कोण देणार आता आम्ही बकरा राखणार,
आमच्याबरोबर आलेलाच नाही.
हां.
आम्ही पोचू द्या नाही हो. आता आम्ही केलं कागदपत्र गोळा केली ते आमच्यावर पोचली पण नाही अजून ती, त्यांना दिली कागद कागदपत्र आम्ही
मग हे जे सरकार म्हणते जे आदिवासींना ते धनगरांना जे हां.
ते वरल्या वरच आहे, इथं आमच्याबरोबर आलेलंच नाही.
तर आमच्यापत्र या नाही हो काय.
हां.
अहो आम्ही कागदपत्र नाही ती कागद गोळा करून दिली त्यांच्यापाशी, आम्हाला काय ते मिळलं म्हणून औषध पाण्याला बकरी या बकरी औषधाला काहीच मिळणार आम्हाला झाले ते त्यामुळे सरकारी तुम्हाला औषध काय पाणी मिळणार ते पोचलं नाही आमच्या,
हां. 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 बरं. आणि सरकारनं दहा हजार कोटी मेंढपाळांच्यासाठी जाहीर केले होते, त्यातले काय पैसे तुमच्यापर्यंत?
ते आमच्याबरोबर आल्यात कुठं?
नाहीच आमच्यापत्र
पोचलेलंच नाही,
हां.
सरकारनं जमा केल्यात पण आमच्याबरोबर
जमा केलं पोचलेलं
यायच नाही
आलेलंच नाही ते,
हां.
नाही तिथे,
आमच्यापत्र,
बरं, एक हजार कोटी आणखीन एकदा देऊ केले होते, त्यातलं काय?
काहीच पोचलेलं नाही.
अजिबात नाही.
याही नाही पोचाय नाही.
हां. का बरं पोहोचत का नाहीत पैसे तुम्हाला?
का आता सरकारनं
आता सरकार आता काय आम्ही
सरकार कोण
चौकशी करायला पाहिजे?
तर रानामाळात फिरणार माणसं, आम्ही कवाच जायचं चौकशी करणे.
हां.
आमच्यापत्र पोचवलेलंच नाही,
हां, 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 हां.
त्यांनी जाहीर केलं तर आम्ही जाणार त्यांच्या हुंबऱ्यापत्र किंवा सरकारच्या बाबा अमक्या गावात आले म्हणून जावा तुम्ही तिथं,
हं, हं. हं, हं.
जाहीर करायला पाहिजे हो.
बरं. मग तुम्हाला अ, म्हणजे अ, ग्रामपंचायत मार्फत वगैरे एखादी योजना वगैरे आहे म्हणून असं कोण सांगत नाही
आमच्याबरोबर काही आलेलं नाही,
मग कोणीच सांगितलेलं
तुम्हाला?
अजिबात
नाही,
कोण कोण आहे काय सांगाय नाही,
आलेलंच नाही आमच्याबरोबर.
घरकुलची योजना असेल.
नाही कधीच सांगायला नाही,
काय काय नाही
हं. घरकुल बिरकुल ते पण नाही?
फळच दिलेलं नाही त्यातलं.
सांगितलं असेल पण आमच्याबरोबर आलेलंच नाही.
हं.
पोचाय नाही आमच्या बातमी.
हां, हां, हं.
गावात सांगितलं असेल आमच्या बातमी पोचाय नाही.
बरं. हां, हां, हां. बरं, हे म आता गंगापूरला पण अ, हे म्हणजे मेंढपाळांचं आयुष्य किती भयंकर आहे त्याचं एक उदाहरण समोर आले.
बेकार झालं. हां,
म्हणजे एका बाजूला धनगरांची भटकंती थांबत नाही आणि जवळपास पंधरा ते वीस चोरांनी याच मेंढपाळ बांधवांना तोंड बांधून
बरोबर. हां.
रक्त बंबाळ होईस तोपर्यंत त्यांना बेदम मारले आणि त्यांच्याकडचं सोनं, चांदी आणि त्याचबरोबर रोख रक्कम देखील अ, ते घेऊन गेलेले आहेत.
मारले. हां.
आणि विशेष म्हणजे अशी लूटमार वारंवार होते, कधी विदर्भामध्ये, कधी मराठवाड्यात, कधी पश्चिम maharashtraत. आणि अशा ह्या गोरगरीब मेंढपाळांनी एक एक रुपया म, कमवलेला, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी जपून ठेवलेला, तो लुटून नेला आहे.
गोळा करून ठेवलेलं आहे.
आणि विशेष म्हणजे सामूहिक हत्याकांड झाला असते एवढा गंभीर हल्ला या ठिकाणी अ, त्या मेंढपाळांच्यावरती केला.
हां.
हे म, छत्रपती संभाजीनगर म, जिल्ह्यातली ही अ, गोष्ट आहे. आणि मग अ, ब- या मेंढपाळ पीडितांना आधार कोण देणार? एकतर सरकार दखल घेत नाही आणि त्यांना त्यांची अ, नुकसान भरपाई देखील अ, मिळत नाही. आणि हे पंधरा वीस जण येतात आणि मेंढरं पण चोरतात, अ, दागदागिनं पण चोरून येतात, पैसे पैसे पण चोरून येतात.
मारहाण करते मारहाण करतात.
हे काय चाललंय म्हणजे?
हे दखल घ्यायला पाहिजे कोणी, सरकारनं चौकशी करायला पाहिजे,
हं. हं.
सरकारने याची चौकशी करायला पाहिजे.
कराय पाहिजे हो.
एक तर आम्ही भटके
हं.
होय,
रानावनात फिरणारे,
हं, हं.
रानावर फिरणार आम्ही बारा तास
आण आहे तर पाणी आहे, आण आण मिळते तेव्हा पाणी नसते आणि पाणी असते तेव्हा आण नसते.
हं.
आणि मिळत नाही.
बरोबर.
ती चौकशी करायला पाहिजे सरकारनं.
हं.
आम्ही खाना खाना सारखा खाना खाना काय
पण हे असं का मारतात म्हणजे लोक? म्हणजे म- मेंढक्यांना मारू नये ना, कारण आपण राष्ट्रीय संपत्ती आहे ही.
मग ती
शेळ्या मेंढ्या म्हणजे राष्ट्रीय संपत्ती आहे आणि शेळ्या मेंढ्यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती एकतर रोजगार उपलब्ध होतोय आणि रोजगार उपलब्ध होऊनच्या होऊन अ, आपल्या देशाच्या अर्थकारणामध्ये देखील भर घालण्याचं काम हे मेंढपाळ करत असतात.
हां
आणि खऱ्या अर्थाने ही राष्ट्रीय संपत्ती आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती रोजगार ना कुठल्या कारखानदारानं दिला, ना आमदारानं दिला, ना खासदारानं दिला, ना मुख्यमंत्र्यांनी दिला, ना कुठल्या पंतप्रधानानं दिला.
दिला नाही. हां
एवढा मोठा रोजगार या शेळ्या मेंढ्यांनी दिला आहे. शेळी म्हणजे गरिबाघरची गाय म्हटलं जातं, मेंढी म्हणजे गरिबाघरची गाय म्हटलं जातं.
मग काय काय
अनेक मुलाबाळांचे लग्न कार्य करायचे असतील, मुलाबाळांना शिकवायचं असेल, हे सगळं या शेळ्या मेंढ्यांच्या जीवावरती होते.
जेव्हा जेव्हा आमच्या
आणि एवढा सगळा अम, पसारा अ, जो राष्ट्रीय उत्पन्नामध्ये भर टाकणारा पसारा आहे, हा सगळा सं संसार सांभाळ करणाऱ्या मेंढपाळांना संरक्षण दिलं जात नाही, त्यांना मारहाण केली जाते. तुमच्या बाबतीत असं कधी घडलं होतं का? तुम्हाला कोणी शिवीगाळ वगैरे केली होती का? तुमच्या अंगावर कोण आलं होतं का?
देत्यात देत्यात
हं, हं.
देते देते हो.
देत्यात भरपूर शिवा देत्यात, मारहाण होतंय.
हां, हां.
काय काय आपलं जनावरांचा तर
पण आपलं कसं आहे, आज
हां, हां.
आपला धंदा येऊ
आज शिवा दिल्या म्हणून उद्या परत आणि त्यांच्या बांधाला जावं लागतंयच आपल्याला.
बांधायला जायला लागते हो.
हां.
काय करायचं मग?
त्याच्यामुळं आपल्या कोणाचा दादागिरी करून चालत नाही.
हां.
नाही, पण मारहाण करणं आणि लुटून नेणं हा प्रकार गंभीर आहे ना.
हे गंभीर आहे.
तुमच्या बाबतीत असं कधी घडलं होतं का?
अजून उत्तर काही घडलेलं नाही. उगाच खरं आहे ते सांगायचं.
तुमच्या तुमच्या बाबतीत कुठं असं काय?
नाही कधी घडलेलं.
म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या मेंढपाळांच्या बाबतीत असं म्हणजे अपवादात्मक परिस्थितीमध्ये
घडले काही काही ठिकाणी घडले, काही
जागी जागी घडलंय.
हां, तुम्ही काय ऐकून आहे का तसं?
ठिकाणी घडले. चोरीला गेलेली बकरी ते माहिती आहे की आपल्याला.
हं, हां, बरं. बकरी चोरीला ज्यावेळेस जाते त्यावेळेस पुढं काय होते? ती बकरी मिळते माघारी?
नाही
नाही
नाहीत मिळत.
मिळत, मिळत
नाही नाही नाही
का बरं?
नाही.
अहो प्रत्येक जागीच गेलो आपण, डिव्हिजनला जाऊन तक्रार केली
ते कोण दखल करत नाही. आता काय करा, आपला माल केला कोण दखल. हा
हां
तरी सुद्धा काही
नोंद केली.
नोंद केली
नाही.
हां
काय नाही.
आपल्या गावातली आता गड मुडशिंगीमधली देवा बसली, ज्या अशी रातभर माणसं आहेत
हां हां
माणसं येतात तिथनंच घेऊन येईल.
त्या अशी बक शर्ट घेऊन गेलीत.
जन्मकाळ देवाचा असतो
जल
हां
त्या टायमाला घेऊन गेली.
तिची तक दखल सुद्धा घेतली नाही सरकारने, घेतली नाही का डिव्हिजनमध्ये घेतली नाही.
घेतले हो.
ती नोंद केली, सगळं झालं, फिरून आला, बाजार बिजार सगळं जाऊन आला, एक शी मिळालं नाही परत.
हां. किती शेळ्या गेल्या त्या?
जवळजवळ पंचवीस ते सव्वीस शेळ्या गेल्या त्या.
म्हणजे अंदाजे कितीचं नुकसान झालं असेल त्याचं?
कमीत कमी तरी पण एक सहा लाखाचं तर नुकसान झाले, सहा लाखाचं.
सहा लाखाचं. मग त्यानं कसं सोसायचं हे सहा लाखाचं?
आता काय करायचं,
मग आता ह्याला काय पर्याय नाही.
हां
पर्याय नाही त्याला.
एक तर सरकार दखल घेत नाही,
हां. म्हणजे हे मुकी अं, dhangar आहे ते, हे बोलत नाही ते, शेळ्या मेंढ्यांसारखे मुख्य आहे ते, ह्यांना कोणी पण हाका.
हां बोलत नाही, मुख्य आहेत कोणी बी हाका.
हं. बरं बरं. मग आणि मग हे जनावरांच्या म्हणजे हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती मेंढरं वगैरे ठार अम, केले जातात, ठार होतात.
होय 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 ठार होत.
त्यावेळेस काय नुकसान भरपाई वगैरे मिळतात कधी?
थोडीफार मिळते कधी तर.
कधीच मिळत
हं. पण चोर हां
संजय वाघमोडे साहेब तिने कधी कधी तर नुकसान भरपाई मिळवून दिली आपल्याला,
हां. अं, बरं. आणि अ, म्हणजे हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यामध्ये अ, जर मेंढरं गेली तर नुकसान भरपाई मिळते, पण चोरून नेली तर?
ते अजिबात नाही, अजिबात नाही कोणी.
नाही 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 साहेब आहे नाही नाही संजय वाघमोडे ते भरपूर आम्हाला देतात ते
हां हां. बरं.
फक्त
ते आम्ही म्हणणार.
हां
ह्याच्यात हल्ले हल्लेखोर काय तर झाला तर
हल्ला काय झाला म्हणा, वाघानं का हल्ला केला
हां. मग हे मग हे चोरून नेते ते मेंढरं, ह्यांना अटकाव कसा करायचा, प्रतिबंध कसा?
हे सरकारने करायला लागणार,
हं.
सरकारनं करावं लागणार साहेब.
हां
बकरी चोरून गेलीत, भरपूर वेळा गेल्यात.
हां
आता गेल्या वर्षी तर डालग्यातली पिल्ली घेऊन गेलीत, तिने सगळी तक्रार केली पण त्याचे काय अजिबात नाही,
हां.
दादच घेतलं नाही तुम्ही,
दादच घेतलेलं नाही कोणी.
बरं बरं बरं. मग हे dhangar एस टी आरक्षण अंमलबजावण्या
हे फक्त नावाला जाया, फक्त
नावाला आहे हो.
अंमलबजावणीसाठी जे आं- हं.
नावाला जाय, हिची दखल अजिबात काय घेतलेलं नाही.
पण dhangar एस टी आरक्षणाबाबतीत तुम्हाला काय माहिती आहे?
dhangar
काय dhangar एस टी आरक्षणासंदर्भात धनगरांची जी लढाई सुरू आहे, मेंढपाळांची जी लढाई सुरू आहे.
हां मग आपल्याला दिलंय कुठं सरकारनं?
हां हं, हां हं,
दिलेलंच नाही. आपण म्हणतोय की पण ती आपल्याबद्दल आलेलंच नाही, परत दिलेलंच नाही.
पोचलेलं नाही.
आपल्याला एस टी आरक्षण मिळालंय काय?
हं, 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 हं,
नाही. आपण मागा लागलोय सरकारकडं, पण सरकारने हिची दादच घेतलेली नाही.
हं,
dhangar म्हणजे ही का खोई समजायला आल्यात,
हं,
ही बोलत नाहीत काय, यासनी काय माहिती नाही, हे अडगीच आहेत, काय बी केला केलं तर खपून जातंय, असं चालू आहे सरकारचं.
हं, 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 हं.
याला सरकारनं ह्याला ज- जबाबदार सरकार आहे.
ते आपण वारंवार रस्त्यावरती उतरतोय,
होय,
कायम. आता काल एवढा पाऊस पडला, गप बकऱ्यापाशी आम्ही उभारलो.
आंदोलन करतोय. हं.
कोण आम्हाला विचारायला आलं का भिजलायस नाही तर काय तुला काय पाहिजे?
बकऱ्यात पावसात वापरला.
हं.
मतदानच्या वक्ताला आम्ही दिसतोय dhangar.
हं.
एरवी कुठं जाते dhangar ही चौकशी करत नाही सा. मतदानच्या वक्तालाच कशी पाहिजे?
त्यांची सुविधा करायला पाहिजे हो, धनगराची सुविधा करायला पाहिजे.
हं.
औषध पाणी बकरे म्हणा रानामाय फिरत्यात, हाल वनवास खात्यात, त्यांची काही सुविधा करायला पाहिजे हो.
हं.
आम्ही आज म्हणा पाऊस पडला मग लोकांच्या ह्याच्यात घालावला शेडत, बकर थांबू देणं झाल्या,
हां. पावसाळ्यात काय हाल होते प्रामुख्यानं तुमचं?
भरपूर हाल होतोय.
हं.
भरपूर हाल होते हो.
हं.
पाऊस पडतोय, एक तर हिंडायला खाली पाणीच असतंय, बकऱ्या हिंडायला काही नसतंय,
हं. हं.
बसायला जागा चांगली नाही.
हं.
मग काय तर कुठं शेड कुणाचं काय विचारून शेडत घालायची.
हं.
भरपूर हाल होतोय. त्यातनं काय तर आजार येतोय, लंगडत्यात खाली रॅडीमुळं
हं. पावसाळा सुरू झाल्यानंतर आपल्या जिल्ह्यातले सगळे मेंढपाळ जे आहेत ते स्थलांतरित होते.
खालतं जात्यात. हां,
सांगोला पंढरपूर भागात, जत भागात जाते लोक.
हां. का जातात बरं?
इकडे पाऊस जादा आहे, इथे काही सवलतीच नाही,
काय ते पाऊस जादा हाल होते इथं,
हं.
सरकारनं जागाच दिलेली नाही आपल्याला.
जागा नाही सरकार आम्हाला, कुठं उभा करणार आम्ही?
हं.
गाव कमिटीमध्ये जावा तुम्ही, थांबू नका.
हं. हं.
कुठं खोपाट घातलं ते खोपाट आमचं ठरवलं नाही सरकार जाग्यात
तुमच्यापैकी कोण जाणार आहे का आता तिकडे?
जाणार आहेत की
हां.
जाणार की आम्ही जाणार.
मग आता काय तयारी केल्या तिकडे जायसाठी?
आता काय जायसाठी घोडं बोजा घोड्यावर घालायला पाहिजे, काय तो वाळ घ्यायला पाहिजे,
भाकरी तुकडा? हं. हं.
वाळलं ज्यावेळी पावसात आहे
तांदूळ भात करत खाई जायला पाहिजे मोहरं यांच्यासाठी.
हां.
जनावर जगवायसाठी जातो आम्ही या भागात, तुमच्या सांगोले भागात.
हां. हे भाकरी तुकडा वगैरे शेळ्या भाकरी किती दिवसाच्या कसं
शिळ्या भाकरी वाळवून येता की
कमीत कमी महिनाभर आता रोज चार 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 करून वाळून ठेवतात
कसे तयारी करा?
वाळवून ठेवा,
घरातली.
हां.
ते पाऊस पडायला बरं पडते हो.
पाऊस पडायला लागला की ती वाळी भाकरी आणि काय तर आमटी करून खायचं.
हां.
चटणी टाकायची, दुधार बकऱ्या काढायचं ते खायचं.
हां. मग आता तुम्ही घरामध्ये म्हणजे तयारी सुरू आहे तुमची?
तयारी सुरू आहे.
होय, रोज चालू जात
काय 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 तयारी चालू आहे तुमची?
आता काय तांदूळ जरा भाकरी करत्यात, जरा वाळ काय तर चिवडा तीन करत्यात.
हं.
असलं कुणाच्या घरात कुणाची परिस्थिती असते, कुणाची नसत्या,
नसत्या गरीब
हं.
कुणाच्या तर मागून आणायचं.
परिस्थिती कोणाच्या असं असं dhangar समाज लय अडचण आहे हो.
हं. हं. हं.
करते कोण नेते नाहीत आमच्या हो, कसं आहे
मग हे हे म्हणजे पुरवठं येतंय काय हे सगळं केलेलं?
गरीबच
नाही परवडेल.
हं.
काय बोलता
कसा परवडेल?
हां.
तीन महिने जाणार आम्ही, किलोभर नेऊन काय परवड येणार आहे?
हां. हं.
आमची dhangar का
एखाद दिवस खायचं, एखाद दिवस तसं राहायचं.
हं. मग काय करताय तिथं अडचण बिडचण आल्यानंतर तिथं?
काय असंच तुमच्यासारखे शेतकऱ्यांच्या घरात जायचं, काहीतरी मागून आणायचं.
असंच की असंच हो.
हं.
लय पाऊस पडा हलव्यानंतर असं दिवस काढून यायचे दोन महिने दोन तीन महिने आपल्या गावावर.
हं. हां.
सरकारनं तर इथं काही जागा दिलेली नाही, काही शेड मारायला काही हे दिलेलं नाही.
शेड मारला, शेड आमच्या गावात टेकून देऊन झाले. आता काय करायचं सरकार? आमचं कोण आधार आहे का dhangar माणसांना?
सरकारने एक तर आम्हाला सवलती दिल्या,
नाही पण हे
द्याय नाही
ती आमच्याबद्दल आलेली नाहीत. एक तर फक्त
पूर्वी इकडं इकडं इथं इथं मुडशिंगी, उचगाव या परिसरामध्ये तुम्हाला शेळ्या मेंढ्या राखायला खूप जागा जागा होती.
भरपूर जागा होती,
आता हे सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल
जागा. हा
भर भरपूर
दिवसेंदिवस वाढायला लागले आणि
बरोबर बरोबर.
जागा होती. एक तर एक तर इमानता
सिमेंट कॉन हं,
हो
जवळजवळ चारशे एकर जमीन गेली पूर्ण माळ.
हं, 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 हं,
परत एक कालवा आलाय पाण्याचा, पाण्याची बी सोय झालेली नाही.
हं, हं,
आणि मग आता बकरी आम्ही उभा करायची कुठं?
हं,
कुठं संध्याकाळी घाला खोपटा खोपटा घालू म्हटलं तिथं पण थांबून देणार लोक आम्हाला सरकार जाग्यात
हं, हं. खोपट बी घालून देणार.
घालून देणार.
म्हणजे अं, बंदिस्त शेळ्या मेंढ्या म- करा म्हणून सांगतात बंदिस्त श-
बंदिस्त मग घालायचं काय त्यासनी,
कुठं कराय बंदिस्त ते सांगाय तुम्ही बाबा या जाग्या घाला म्हणून हे सांगावे नाही तिने,
ते तर देऊन देत की बंदिस्ती घालायला.
हं, हं,
ते पण सांगा झाले रो,
घालायचं कुठे हे सांगून देत की आम्हाला.
हं, हं,
ते सांगा झाले रो. कुठं जर आम्ही घालायला आलो
त्यांचा पुरवठा करून देत आम्हाला बंदिस्त करायला,
हा
हं,
शेड मारायला जागा देऊन द्या, साहित्य देऊन द्या.
तिथं थांबून देणार,
हं,
थांबून देणार आले रो तिथं पण. आम्ही जाणार कुठं हो गाव सोडून?
बंदिस्त करा म्हणतात फक्त, पण त्याला काय लागणार काय नाही हे चौकशी करायची कोणी.
हं, हं. काय काय लागतंय त्याला?
त्याला शेड मारायला पाहिजे, पत्र पाहिजे, अंगल पाहिजे, बंदिस्त करायला ते आपलं
हं.
जागा पाहिजे, जागा महत्वाची पाहिजे हो, जागा महत्वाची.
जागा पाहिजे.
तुमच्याकडे जागा नाही?
वनीकरणाचं जा
जागा नाही, जागा कुठली आमची?
जागा आता कुठं जागा आहे सांगा? ही खाजगी जागा सर आहे, सरकार जागेत तर घालून देणार झाले लोक,
वनीकरणाची जागा कुठं?
हं,
वनीकरण आहे तिथं घालू देणार.
सरकार जागेत घालून ना घालून देणार.
हं,
आम्ही जाणार मग देशच आहे ना, पाळी पा जात भागा चांगले भाग जाते लोकांची. मग
हं.
तिकडे जाऊन सुद्धा चोरी भरपूर होती,
मग आता ही मेंढक्यांची संख्या कमी व्हायला लागली, मेंढरांची संख्या कमी व्हायला
कमी व्हायला लागली.
आता काय करायचं हो?
लागली आणि आणि
हो,
याला जबाबदार
मटण खाणाऱ्यांची संख्या वाढायला
ह्याला ह्या ह्या कारणामुळेच व्हायला लागलं.
हा वाढायला
लागल्या.
हो, खा खाणाऱ्यांची संख्या वाढायला लागली.
लागले बघा, वाढायला
काय कसा तोडगा काढायचा?
मग इथे हे उभा करायची कुठं?
हं. कसा तोडगा काढायचा? तुमची
बरं आज आम्ही बकरी राखतोय म्हणून हिनी खातीयात, उद्या नाही हे बंद झाल्यावर काय खाणार आहेत?
हं.
बरोबर आहे.
तुमची मुलं बाळ म्हणतात का आता आम्ही मेंढर राखतो?
नाही नाही आम्ही नाही आडगी करत.
अहो म्हणजे हे आता नाही सवलतीच काय नाही आणि आडगी करून करायची काय?
कशाला आडगी करायची हो? कुठं पडून खाऊन दे मोरले दिवस काढून त्यात. आमचा पण जन्म गेला ह्यात काय, त्यांचा पण जन्म ह्यातच.
आडगी म्हणजे?
आता ते पोरं तर आडगी बकऱ्यात होणार,
हं,
आम्ही अडगं झालोय,
शाळा शिकून कुठे नोकरीला लागलं हो.
हं,
आम्ही अडगं झालो, आम्हाला काय लिवायते काय का
आम्ही अडगं झालोय, बिनशाळा शिकता हे आम्हाला इकडं आलोय.
हं, हं, हं.
वाचायते तुम्ही का कुठे आम्हाला का वाचाय ना काय? तुम्ही होच म्हणणार, तू वाचल तर होच म्हणणार.
म्हणजे शिक्षणाचं महत्व तुम्हाला समजलंय.
हा
हा
हा म्हणून आम्ही म्हणतो पोरं शिकून द्या.
म्हणजे आपल्यात बिरदेव डोणे प्रत्येकाच्या घरात जन्माला येऊ दे.
हा मग तेच म्हणतो हो, आम्ही पण तेच
बरोबर, अगदी बरोबर.
हं, हं, हं.
आमचं तेच मत आहे. त्या पाठीमागे कोणतं होईल आमच्या बा आणि खांदर.
बिरदेव बद्दल काय वाटतंय तुम्हाला?
चांगली गोष्ट आहे.
सगळ्या मेंढपा
चांगली गोष्ट आहे, आनंद आहे
आमच्या
होय, काय नाही चांगले.
प्रत्येकाला,
समाजाला माणूस म्हणला तर एक नंबर चांगली आम्हाला गोष्ट आहे.
प्रत्येकाला आनंद आहे.
कुणाला पण असू बाबा कोल्हापूर जिल्ह्याला एक माणूस गेला त्या यापेक्षा त्याला आधार दिला तर बस आम्हाला म्हणतो, आमचं मत आहे बघा.
हं,
कुठे बी अडचण आली तर एक फोन केला तर त्यांनी सांगितलं तर बास,
हा कोल्हापूर जिल्ह्यात एक फोन केला माणसानं तर ते आधार गावला तर बस, आमचं गाव असं मत नाही. आम्ही त्या कोल्हापूर जिल्ह्यात एक माणूस dhangar समाज गेला त्याविषयी त्यांना आधार दिला, त्याला दिला तर समाधान आम्हाला वाटतं.
हं, हं. म्हणजे फिटलं तुमचं सगळं.
भेटलं भेटलं
फिटलं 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 सगळं पूर्ण
हं.
तो वाघ बकर राखत त्याने पण केलं नाही.
फिटलं.
आम्हा अशा आमच्या पोरांनी त्याच्या पाठीमध्ये जावं थोडं बहुत, तिथं पण नको जरा मागणं
म्हणजे बेरो बे
पण त्याचं काय तर गुण यावं,
हा जरा गुण घ्यावं.
मी बिरोबाचं गुण घेतलं पाहिजे.
हा
हा घेतलं पाहिजे.
हं.
त्या वाघानं कसं गुण घेतलं तसं घ्यावं.
हं.
बकरी नको, हा बकरी राखत गेला तो, ती शाळा शिकून गेला.
हं.
तर आमची पोर त्या मापाई बकरी राखणार ती नोकरी जाणार नाही, नोकरी ते करून द्या म्हणतो आम्ही.
बरं बकरी राखून करणार काय, काय कुठं उभा करणार?
हं. मग तुम्ही तुमच्या पोरांना सांगितलं का बिरोबासारखं करा म्हणून?
करा करा म्हणून सांगितले, जर थोडं पण करा हो, तेवढ्या पायरीला जाणार नाहीत पोर आमची.
काय सांगितलं? हां. हां. पण त्या मार्गावर तरी
मार्गावर जावं तुम्ही,
हा मार्गावर तर जावा.
हां, त्या मार्गावर तरी हं.
लय जाय थोड्या वाटो जावा तुम्ही.
हं.
हे सांगितलं.
म्हणजे बिरदेव डोणेने एक आदर्श निर्माण केला.
केलं केलं dhangar समाज केलं वाघानं,
भरपूर भरपूर केले,
हं. मेंढपाळांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकला त्यानं.
बदलून टाकलाय.
केलं केलं केलं.
हं?
फक्त या लक्ष्मी जेव्हा केलं तिनं बकऱ्या जेव्हा
हं. बरोबर, बरोबर.
येणं आशीर्वाद त्याला दिलाय.
आणि मला गॅरंटी आहे dhangar समाजाला कुठलाही माणूस असून ते आधार देणार,
देणार देणार.
बिरदेव डोणे.
दे देणार बिरदेवडून
बरोबर.
जेव्हा आपण आम्ही गेला म्हणा, आम्ही साधी माणसं आहे, आम्हाला आधार तो माणूस देणार.
देणार.
हां.
त्याला माहिती आहे बकरी राखल्यावर काय झाली, त्याला पण माहिती आहे.
त्याला पण माहिती आहे, त्यानं राखलेली आहेत बकरी.
बरोबर, बरोबर.
हा आज कसा हाल खाली त्यानं, तसं त्याला आठवण येणार, बाबा ही माणूस माझ्यापाशी आलाय.
हां. हां. हां, हां, हां. तुम्ही भेटला का बिरोबाला?
आम्ही नाही हो अजून भेटा काय
हां.
आता आज संध्याकाळी जाऊन भेटणार बघा त्याला.
भेटत.
हां.
आज आमच्या गावात येणार आहे बघा, गड
हां.
आम्हाला जायलाच वेळ नाही, बकऱ्याविषयीच कोण नाही आमच्या, कधी जाणार आम्ही?
गड मुळशिंग मध्ये येणार बघा तुम्ही,
मग आज तुम्ही खास त्याला भेटाय
आज जाणार जाणार आज भेटायसाठी जाणार,
भेटा भेटायसाठी जाणार आम्ही.
भेटासाठी जाणार,
आज बिरदेव ढोण्याला भेटायसाठी.
हा, भेटायसाठी जाणार.
भेटायसाठी जाणार, लवकर घालणार.
मग जरा मेंढर लवकर न्या.
आता
लवकरच घालायची.
त्याच्यासाठी लवकर आला म्हणजे.
दिवसभर आधी बकरी जाग्यावर
हं.
आता काय माळा हिंडाय बघा, बकरी बसल्यात बघा, खाऊन बसल्यात बघा.
हं. हां, हां, हां. काय काय बोलणार बिरोबाला तुम्ही?
काय सांगणार जरा आमच्या.
शुभेच्छा देणार, शुभेच्छा देणार.
हां. हां.
आमच्यावर लक्ष राहून दे, व्यवस्थित तुम्ही पण राहावा,
हा
हां. हां.
तर आमच्या पोराला का त्यात तुम्ही मोर
अभिमान आहे त्यांचा आम्हाला.
हां.
घ्या.
बरं, मागं वळून बघा समाजाकडे.
हा जरा बघा मागा, आम्हाला लक्ष ठेवा.
होय होय होय,
आपल्या मेंढपाळांच्याकडे मागं वळून बघा.
तुम्ही गेला म्हणून मागले लक्ष विसरू नका, येणारच नाही येणारे पुन्हा मागे वडा.
हां. नाही विसरणार, सोन्यासारखा आहे पोरगा.
नाही नाही विसरणार नाही, ही
हा
हं, हं, हं.
गॅरंटी आहे आपल्याला बी.
बरोबर आहे. म्हणजे आज ब मुडशिंगीमध्ये आज ज जल्लोष होणारच आहे.
जल्लोष होणार, जल्लोष होणार
होणार होणार
हं, हं. बिरदेव डोणे साहेबांना भेटायला मग पोरांना घेऊन येणार आहे की नाही तुम्ही?
बिरदेव डोणी साहेबांचा.
येणार येणार सॉरी
सगळी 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 येणार.
हां.
सगळे येणार.
हां, हां, हां.
ते आता रात घालून लोक झालं.
तुम्हाला काय वाटलं पहिल्यांदा की Birdev Dhone I P S officer झाला?
चांगलं चांगलं झाली गोष्ट वाटते आम्हाला, आनंद
पहिल्यांदा ऐकल्या ऐकल्या ऐकल्या
ऐकल्यावर आनंद झाला.
आनंद वाटला, आनंद वाटला.
कसं कळालं तुम्हाला? कळालं कसं?
व्हॉट्सअपवर कळालं
हां.
मोबाईल बघितलं आम्ही,
हां.
लोकांचा मी फोन.
dhangar बकरी राखते बागव दिसायला म्हणजे आम्हाला आनंद वाटला.
हां, हां.
या लक्ष्मी पाहिजे आनंद वाटला आम्हाला.
लक्ष्मीच्या पायातच आहे हो
हा,
हा या लक्ष्मी पाहिजे आनंद वाटला त्यानं, ह्यानं पुण्य दिले त्याला आपण बिरबल डोण्याला ह्याने पुण्य दिले लक्ष्मी.
सगळं काय आहे ते. हं, हं, हं. बरोबर. मग ते मग याला याला
आणि त्यानं मेहनत बी मेहनत बी घेतली भरपूर.
हा बकरी राखत त्याने
होय, म्हणून तर त्याला मेंढी माऊली म्हण
हा
शाळा करायला साधी गोष्ट नाही.
मे मेंढी माऊली म्हणतोय ना आपण त्याला.
हा
हा,
बकरी राखत शाळा शिकायची
हा साधी गोष्ट सोपं
एवढं सोपं नाही
नाही.
नाही.
सोपी गोष्ट नाही.
नाही.
नाही नाही नाही.
आणि पट्ट्या म- निकाल लागला त्या दिवशी पण बकऱ्यात होता, मेंढर कातरत
बकऱ्यात होता. हा,
हा
होता.
मेंढर कातरत होता.
हम्म.
त्याला पण आनंद झाला.
आनंद झाला, आनंद झालाय बाळूमामाला, आनंद झालाय बिरोबाला,
हा हा झालं झालं
बिरोबाला
आनंद झालाय धनगरांना, आनंद झालाय शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या
आणि आम्हाला आनंद झालाय बघा,
राखण्या मेंढक्यांना
मेंढक्यांना, आनंद झालाय सगळ्याच्या मनाला.
आनंद झालाय बघा.
बरोबर. मग आज मेंढर लवकर नेणार आहे.
हा लवकर न्यायची
लवकर नेणार, लवकर नेणार.
हम्म, हम्म.
जायचं तिथे जरा पाच मिनिट थांबायचं यापाशी.
लवकर नेणार आणि हाय असं ते भेटायला जाणार देवात आपल्या बिरोबाच्या दूषित बिरदेवाच्या देवात
हां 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 हां. ठरवूनच टाकलंय तुम्ही.
ठरवूनच ठेवले
हां हां हां.
आम्हाला बातमी आली आहे कानावर.
कानावर आल्या होय, आज गावात येणार आहे.
हां होय, यांना आम्ही
येणार आहे.
हं, हं.
जाऊन गाठ पडायचं जाऊन.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर. ठीक आहे. तर हे होते सगळे आपले मेंढपाळ बांधव आणि ज्या विषयावरती आपल्याला त्यांची प्रतिक्रिया ऐकायची होती ती प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळालेली आहे. ती प्रतिक्रिया म्हणजे त्यांच्या गावामध्ये आज बिरदेव डोणे येणार आहेत मेन गडमुडशिंगीमध्ये.
गडमुडशी गडमुडशिंगी
मी पण सुरुवातीला त्यांना तो प्रश्न विचारला आहे. मला ही खरी परिस्थिती जाणून घ्यायची होती की माळावरती मेंढ राखणाऱ्या मेंढक्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली की नाही की बाबा बिरदेव डोणे आमच्या गावात येणार आहेत, म्हणून क्रॉस चेक करण्यासाठी एक पत्रकार या नात्यानं ज्यावेळेस मी या आसपासच्या माळावरती फिरत होतो दुपारपासून, मला ही मेंढरं दिसली. मेंढरं दिसल्यानंतर ज्यावेळेस मी यांच्याजवळ आलो त्यावेळेस मी सुरुवात एका वेगळ्या विषयापासून केली आणि सगळ्यात शेवटी मी बिरदेव डोणे यांचा विषय काढला. तर बिरदेव डोणे यांच्याबद्दल प्रचंड अभिमान आणि आस्था त्यांच्या मनामध्ये आहे. त्याचबरोबर ते आपल्या गावामध्ये येणार आहेत म्हणून यांच्या मनामध्ये प्रचंड मोठा आनंद जो आहे तो झालेला आहे आणि त्यांचा उत्साह देखील द्विगुणित झालेला आहे.
आनंद झालेला आहे.
हा सगळा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी ओसांडून वाहतोय आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आज आम्ही जरा लवकर मेंढरं नेणार आहे घराकडं आणि मेंढरं वाघरेत घालून बिरदेव डोणे यांना आम्ही भेटण्यासाठी
भेटायसाठी जाणार आहे, भेट भेटण्यासाठी जाणार आहे.
जाणार जाणार जाणार.
जाणार आहे. आणि मला या गोष्टीचा फार आनंद झाला, कारण गेल्या अनेक दिवसांच्या पासून मी देखील म्हणजे सातत्यानं प्रयत्न करत होतो की मेंढपाळांची खरीखुरी प्रतिक्रिया बिरदेव डोणे साहेबांच्या संदर्भातली काय आहे. तर ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर माझं देखील मन या ठिकाणी आनंदानं भरून आलं, हृदय भरून आलं. आणि मी देखील आता बिरदेव डोणे साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांचं भाषण तुम्हा सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी गडमुडशिंगीला निघालेलो आहे. तर भेटूयात आपण बिरदेव डोणे साहेबांच्या सोबत पुन्हा एकदा. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.